शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार हे आता निघालेले आहेत. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार ताज लँडमधून निघालेले आहेत. महत्त्वाचा अपडेट आपण पाहतो, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार हे आता हॉटेल ताज लँडमधून निघालेले आहेत. आज विधान परिषदेच्या 11 जागांसाठीचं मतदान पार पडण्यासंदर्भात शिंदेंच्या सेनेचे आमदार हे आता निघालेले आहेत. शिंदेंच्या सेनेचे आमदार ताज लँडमधून सध्या निघालेल्याचा अपडेट समोर येतोय. तर पंकज दळवी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. पंकज, काय अपडेट समोर येतोय? शिंदेंच्या सेनेचे आमदार हॉटेलमधून बाहेर आल्याचं कळतंय.
eknath shinde यांच्या शिवसेनेचे आमदार जे आहेत ते हॉटेलमधनं बाहेर येत आहेत आणि काही वेळातच ते विधानभवनाकडे मतदानाला निघतील. 2 बसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यातली पहिली बस जी आहे ती पूर्ण भरलेली आहे. आपण त्या व्हिडिओमध्ये बघतोय, भरत गोगावले असतील, गुलाबराव पाटील असतील, दीपक केसरकर असतील, यामिनी जाधव असतील, संजय शिरसाट असतील, प्रकाश सुर्वे असतील, हे सगळे आमदार जे आहेत ते या बसमध्ये बसलेले आहेत. खरं तर गेले 2 दिवस या विधानसभेची समीकरणं जुळवून आणण्यासाठी आणि आहेत ती समीकरणं टिकवण्यासाठी आमदारांना एकत्र ठेवण्यात आलेलं आहे. कुठेही दगाफटका होऊ नये, कुठलंही मत फुटू नये, त्यामुळे या आमदारांना वेगवेगळ्या पक्षांना वेगवेगळ्या हॉटेलमध्ये ठेवलं होतं. eknath shinde यांच्या शिवसेनेचे आमदार ताज लँडसेन जे वांद्र्याला हॉटेल आहे त्या वांद्र्याच्या हॉटेलमध्ये होते, तिकडनं तर विधानभवनात जातील आणि विधानभवनात जाऊन ते मतदान करतील. विधानभवनाच्या चौथ्या माळ्यावरती जे आहे ते मतदानाची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. त्याच्यासाठी eknath shinde यांच्या शिवसेनेकडनं पूर्ण काळजी घेतली जाते. खरं तर eknath shinde यांच्या शिवसेनेचे दोन्ही उमेदवार निवडून येतील एवढी मताचा आकडा त्यांच्याकडे आहे. प्रश्न आहे भारतीय जनता पक्षाच्या उरलेले जे 3 त्यांना आमदार लागणार निवडून आणायचे आहेत त्याच्यासाठीची जुळवाजुळव करणं हे सगळ्यात महत्वाचा जो टास्क आहे तो असणार आहे. आज दुपारी 4 वाजेपर्यंत ही मतदानाची प्रक्रिया असेल आणि त्याच्यानंतर मतमोजणी होईल. आज रात्री उशिरापर्यंत 12 पैकी कोणाचा पराभव होणार आणि कोण राजकीय दृष्ट्या या निवडणुकीच्या रिंगणामध्ये पराभूत होणार हे रात्री स्पष्ट होईल.
निश्चित पंकज, वेळोवेळी अपडेट्स घेत राहू. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.